दक्षिण सोलापुरात सुरू असलेला हा वाळूचा खेळ आणखी किती दिवस मोकाट धावणार, शासनाला चुना लावणाऱ्यांना खऱ्या अर्थानं लगाम कधी बसणार, असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वाळू प्रकरण आता फक्त चर्चा राहिलेलं नाही, तर थेट जनतेच्या रोषाचा विषय बनला आहे. लवगी आणि भंडारकवठे परिसरात रात्रीचं चित्र काही वेगळंच असतं असं ग्रामस्थ सांगतात. दिवसाढवळ्या शांत दिसणारं नदीपात्र अंधार पडल्यानंतर मात्र पोकल्यांच्या आवाजानं दणाणून जातं. मोठमोठ्या मशीन्स नदीत उतरतात आणि काही तासातच डझनावारी टिप्पर वाळू घेऊन सुसाट निघून जातात. कागदावर टेंडर, नियम, अटी, मर्यादा सगळं व्यवस्थित दिसतं, पण प्रत्यक्षात मात्र कोण बघतंय अशा थाटात उपसा सुरू असल्याचा आरोप आहे. ठराविक मर्यादा ओलांडून वाळू काढली जाते, रॉयल्टीचा हिशोब पार धूसर होतो आणि शासनाचा महसूल कुठं वाहून जातो याचं उत्तर कुणीच देत नाही. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा प्रकार एक दोन दिवसांचा नाही, गेल्या अनेक महिन्यांपासून उघडपणे सुरू आहे. या उपशाचा फटका फक्त सरकारलाच बसतोय असं नाही, तर थेट शेतकऱ्यांच्या छाताडावर घाव पडतोय. नदीकाठच्या शेतांमध्ये पाईपलाईन तुटल्या, विहिरींच्या पातळ्या बदलल्या, काही ठिकाणी कडेलोट होऊन माती घसरते. आज वाळू जाते, उद्या आमची जमीन जाईल का अशी भीती शेतकरी व्यक्त करतायत. नदीची नैसर्गिक घडीच बिघडवली तर पावसाळ्यात पूर आणि उन्हाळ्यात पाणी टंचाई, दोन्ही संकटं डोक्यावर येणार हे कोणी नाकारू शकत नाही. रात्री धावणारे ओव्हरलोडेड टिप्पर हा तर वेगळाच धोका. गावातून धूर धुळीचे लोट उडवत गाड्या पळतात, रस्त्यांची चाळण होते. शाळकरी मुलं, वृद्ध, सामान्य नागरिक यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. अपघात घडला तर जबाबदार कोण? चालक, ठेकेदार की डोळे झाक करणारे अधिकारी? सर्वात जास्त खदखद ही प्रशासनाच्या भूमिकेमुळं आहे. एवढा मोठा उपसा सुरू असताना महसूल विभाग शांत कसा? चौकशी, जप्ती, दंड यापैकी ठोस काहीच कारवाई दिसत नाही अशी गावकऱ्यांची तक्रार आहे. सगळं माहीत असूनही कारवाई नाही म्हणजे नेमकं चाललंय तरी काय, असा सरळ सवाल उपस्थित होतोय. आता नागरिकांनी थेट जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे धाव घेतली आहे. साहेब, कागदावर नव्हे तर प्रत्यक्ष जागेवर या, रात्रीची परिस्थिती बघा, महसूल विभागाची जबाबदारी ठरवा आणि दोषींना सोडू नका, अशी एकमुखी मागणी आहे.
शासनाचं लाखो रुपयांचं नुकसान आणि पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी तातडीची कारवाई झाली पाहिजे, अशी जनतेची भूमिका ठाम आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात सुरू असलेला हा वाळूचा खेळ किती दिवस मोकाट धावणार? शासनाला चुना लावणाऱ्यांवर खऱ्या अर्थानं लगाम कधी बसणार? आणि सामान्य माणसांच्या जीवाशी खेळणाऱ्या या बेकायदेशीर धंद्याला पूर्णविराम कधी मिळणार? आता चेंडू प्रशासनाच्या कोर्टात आहे आणि नागरिकांचे डोळे जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढच्या पावलाकडे खिळले आहेत.